हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही एअरपोर्टला आमच्या फ्लाईटची वाट बघतोय. अ, गोव्यात चालले आहे. कोकण कन्या बँडचा शो आहे. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी सकाळी सकाळी झोपेतून उठून आल्या आहेत आणि काय काय नखरे त्यांचे चाललेले आहेत. दोन हजार चोवीस संपत आलेलं आहे. दोन हजार पंचवीस आता काही दिवसातच आपल्या भेटीला येणार. मी तर नेहमी वर्षाच्या आधी वर्षभरात काय काय करणार हे नेहमी ठरवते. इनफॅक्ट मी ते माझ्या बड्डेला पण ठरवते, पण ते नेहमीच घडतंच असं नाही. आपण काय करणार म्हणजे मी एखादी नवीन गोष्ट करणार किंवा शिकणार किंवा नवीन क्लास लावणार, जेवण बनवायला शिकणार, पियानो वाजवायला शिकणार किंवा डान्स क्लास जॉईन करणार, हेल्थ इम्प्रूव्ह करणार, फॅमिलीला वेळ देणार वगैरे वगैरे खूप साऱ्या गोष्टी. असं म्हणेन मी. या वर्षात काय काय करणार नाही हे पण आपण ठरवायला पाहिजे ना, असं मला वाटतं. तर मी माझंच सांगते की मी खूप ओव्हर थिंकर आहे. मी खूप ओव्हर थिंकिंग करत असते आणि दुसऱ्याचा खूप विचार करत असते की समोरच्याला काय वाटेल किंवा काय त्रास होईल का. परवाचंच सांगते, परवा फ्लाईटमध्ये माझी सीटमध्ये होती आणि दोन आजूबाजूला अनोळखी पुरुष होते, पण मी त्यांना विचारू पण शकले नाही की तुम्ही जरा साईडला ब म्हणजे मी बसू का, तुम्ही मध्ये माझ्या सीटवर बसाल का. म्हणजे एवढा पण दुसऱ्याला त्रास का नाही द्यायचा, द्यायचा ना थोडासा त्रास, असं मला वाटतं. पण मी ते बोलूच शकत नाही. हे सगळं मी मनात बोलते आणि शांत राहते. तर माझी दुसरी एक गोष्ट म्हणजे मी मला मदत करायला आवडते किंवा मी सगळ्यांना मदत करत असते. पण बऱ्याचदा माझ्या बाबतीत असं होतं की माणसं माझा गैरफायदा घेतात आणि तरीही मी त्यांना बोलू शकत नाही. म्हणजे अगदी माझा अंतच बघतात असं म्हणायला हरकत नाही. पण मी त्यांच्या प्रेमापोटी असेल किंवा आपले संबंध बिघडतील म्हणून असेल, त्यांना काहीच बोलत नाही आणि समोरचा माणूस माझा गैरफायदा घेत असतो. ही कुठेतरी गोष्ट माझ्या बाबतीत मी कमी करणार, नाही म्हणायला शिकणार आहे मी थोडक्यात. म्हणजे बघू जमतं का या बाबतीत. विवेक मला नेहमी म्हणतो की जिथे जिथे नाही म्हणायला पाहिजे तिथे तुलाच ते जमलं पाहिजे. तू सगळं होय म्हणत बसतेस आणि मग त्या सगळ्या गोष्टीमध्ये तू फसत बसतेस आणि त्याचा त्रास तुलाच होतो. तर तिसरी एक गोष्ट म्हणजे स्वतःसाठी बऱ्याच गोष्टी मी कॉम्प्रोमाइज करत असते किंवा नाही जमत काही वेळा, किंवा कधी कधी वाटतं की कुठे एकट्यानेच करावं असं. म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी आपण खायचं किंवा एकट्याने मूवी बघायची, हे तर म्हणजे माझं माझ्यासाठी पॉसिबलच नाही आहे. पण ह्या सगळ्या अशा नवीन नवीन गोष्टी मला ह्या वर्षी करून बघायच्या आहेत. सोलो ट्रिप पण एखादी नवीन जमलं तर मला करून बघायचीच आहे. आणि हे सगळ्या नवीन गोष्टी ज्या मी आयुष्यात कधीच केल्या नाही आहेत त्या सगळ्या मला करून बघायच्या आहेत. आणि ज्या गोष्टी ॲव्हॉइड करायच्या आहेत त्या तर करायच्याच आहेत, नाही म्हणायला शिकायचंच आहे. तर सगळेजणं आपण असं काही काही नेहमी ठरवत असतो आणि ते सगळं स्वतःसाठी असतं, दुसऱ्यांसाठी सुद्धा असतं.
आणि या सगळ्या गोष्टीतून आपल्याला नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळतं. नवीन गोष्टी आपल्या बाबतीतल्या आपल्याला येतच नाहीत अशा गोष्टीसुद्धा आपल्याला अचानकपणे कळतं की अरे हो, हे मला येतं आहे. कारण सध्या आम्ही कोकण कन्याच्या प्रॅक्टिस आमची जेव्हा चालू असते, आम्ही थोडाफार डान्स किंवा असं काही जर करत असू तर डान्स आणि माझा काहीच संबंध नाही आहे, पण ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, मुली, ह्या मला खूप समजून घेतात आणि मला त्यांनी आता डान्स शिकवायला सुरुवात केली आहे. इनफॅक्ट मी आता करायला पण लागले आणि मला तो चांगला जम जमेल किंवा चांगला जमतो आहे असं मला वाटतं पण आहे. तर आता बघू, कधीतरी शक्य झालं तर तुमच्यासमोर किंवा एखादा व्हिडिओ असेल तर मी नक्की शेअर करेन. तर आम्ही गोव्यात हॉटेलला पोचलो. आमचा तिथे शो होता संध्याकाळी, सकाळी पोचलो नऊ वाजता वगैरे आणि संध्याकाळी शो करून मला वाटतं दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो. मला आता तेवढंसं आठवत नाही. खूप छान हॉटेल होतं आणि शो खूप भन्नाट. आमचा नेहमीच शो ॲक्च्युली खूप छान होतो आणि कन्सेप्ट आमच्या शोची चांगली आहे. तुम्ही कोकण कन्या बँड बघितला नसेल तर इन्स्टाला जाऊन के के बी म्हणून पिंक लोगोचा जो आहे त्याला फॉलो करा आणि आमचे सगळे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. जास्तीत जास्त हिंदी आम्ही गाणी शेअर करत असतो. तर ह्या सगळ्या माझ्या खूप छान मैत्रिणी झाल्या आहेत. मला दोन हजार चोवीसमध्ये मला काय मिळालं असेल तर मला खूप छान मैत्रिणी मिळाल्या. गेले दोन चार वर्ष म्हणजे मला मैत्रिणी नव्हत्या असं नाही, पण त्या जवळ नव्हत्या किंवा पटकन आपण काहीतरी त्यांच्यासोबत शेअर करू, पटकन जाऊन भेटू किंवा कुठेतरी मस्त फिरायला जाऊ, बाजारात जाऊ, अशा मैत्रिणी मला दोन चार वर्षात मिळाल्याच नाही, कारण मीच एका बाजूला जाऊन राहिले होते. तर ह्या निमित्ताने, कोकण कन्या बँडच्या निमित्ताने मला खूप चांगल्या आणि छान छान मैत्रिणी मिळाल्यात. ही आहे अरुंधती, ही माझी खूप छान छान आणि चांगली मैत्रीण आहे. हिला मी एकदा बोलायला लावेन तुमच्यासमोर, म्हणजे माझ्याबद्दल, तर ती सांगेलच तुम्हाला मी कशी आहे. ती मला खूप सपोर्ट करते, खूप समजवत असते, सगळ्या गोष्टी शिकवत असते आणि ती खूप हेल्पफुल पण आहे आणि आमच्या ग्रुपची मेन मेंबर आहे ती बाबा. तर तिला मी भेटवेनच तुम्हाला. त्यामुळे रात्री आम्ही पूर्ण शो केला आणि थकून हॉटेलमध्ये आलो, छान आराम केला आणि सकाळी निघालो. गोव्यात पण मी जवळजवळ दीड वर्षाने वगैरे मी जाते. गोव्यात गेलेच नव्हते, खूप दिवस झाले. कधी एकदा जाऊन पोचू असं मला झालं होतं, पण तिथे काही फारसं फिरता नाही आलं. त्यामुळे सकाळी सात वाजता आमची फ्लाईट होती मोपामधून. तर तिथून आता हॉटेलमधनं मी निघाले आणि पूर्ण झोपत झोपत म्हणजे आराम करतच आम्ही घरी आलो. साधारण गोव्यातनं मुंबईत यायला साधारण दीड तास वगैरे लागतो फ्लाईटने, फारसा वेळ लागत नाही. पण तिकडनं म्हणजे बोरिवलीतून बोरिवलीत सांताक्रूजवरून एअरपोर्टवरून बोरिवलीत पोचायला मला तासभर जातो, मध्ये ट्रॅफिक असतं म्हणून. नाहीतर मी पटापट रात्रीच्या वेळी असेल तर पटापट पोचते. बऱ्याच वेळा आम्ही रात्रीच्याच वेळी येतो, पण ह्यावेळी सकाळी आलो. अशा तऱ्हेने माझी ट्रिप पण छान झाली. तुमच्यासोबत दोन हजार पंचवीसमध्ये मी काय काय करणार आहे हे थोडंफार शेअर करून झालेलं आहे. सगळंच तुम्हाला सांगणार नाही आहे, काही गोष्टी सिक्रेट आहेत त्या मी करतच राहीन आणि त्या गेल्यानंतर तुम्हाला दिसतीलच. त्यामुळे असेच माझे नवीन नवीन ब्लॉग्स येत राहतील. मला जसा जसा वेळ मिळेल तसे तसे मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करत जाईन. मध्ये मध्ये मी गायब होते, त्यासाठी मला खरंच माफ करा. आणि तुम्ही मला सांगत चला, कमेंट करत चला की माझे व्लॉग्स तुम्हाला कसे वाटतात, आवडतात की नाही, काय इम्प्रूव्हमेंट मी केली पाहिजे तर सांगा, किंवा तुम्हाला कुठल्या विषयावर व्लॉग बघायला आवडेल. सध्या मला म्हणजे विषय काढून असं म्हणजे व्लॉग नाही करता येतात, तेवढा वेळ मला मिळत नाही. पण आज म्हटलं काहीतरी छानसं तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे, छान गोष्टी तुम्हाला सांगायलाच पाहिजेत, माझ्या बाबतीत काही गोष्टी सांगायला पाहिजे ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत. तर म्हणून म्हटलं आज हे शांतपणे बसून एखादा विषय आपल्यासोबत मांडावा आणि ते मी केलं. भेटूया नवीन नवीन व्लॉगमध्ये, असंच मला फॉलो करा. आणि माझा नवीन एक दुसरा चॅनल आहे जो फक्त गाण्यासाठी आहे, तर त्याचं नाव आहे तृप्ती म्युझिक. तर तुम्ही तृप्ती म्युझिक म्हणून किंवा तृप्ती दामले म्हणून सर्च केलं तर माझे दोन्ही यूट्यूबचे चॅनल त्याच्यावर येतात. मला इन्स्टाला तुम्हाला फॉलो करायचं असेल तर तृप्ती दामले ऑफिशियल या नावाने माझं इन्स्टाला चॅनल आहे. मी फेसबुकला पण आहे तृप्ती दामले नावाने, तर तुम्ही मला नक्की फॉलो करा. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय, भेटूया.